निविष्ठांचे भाव वाढतात त्या वेगाने शेतमालाचे भाव वाढू शकत नाही, कारण शेतमालाचा भाव हा आंतरराष्ट्रीय भावांवर त्या ठिकाणी आधारित आहे. जर एखाद्या गोष्टीची उत्पादकता ही अमेरिकेने किंवा कुठल्या युरोपियन देशाने किंवा चीनने मोठ्या प्रमाणात केली तर आपण कितीही प्रयत्न केला तरी त्याचे जे भाव आहेत ते भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेठच त्या ठिकाणी कंट्रोल करते. आणि म्हणून आवश्यकता काय आहे, तर आवश्यकता ही आहे की आपल्याला आपली जी काही इनपुट कॉस्ट आहे, आपलं लागत मूल्य आहे, उत्पादन खर्च आहे, तो आपल्याला कमी कसा करता येईल, उत्पादकता कशी वाढवता येईल. म्हणजे एकीकडे खर्च कमी होईल आणि उत्पादकता वाढल्यामुळे जे काही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेने ठरवलेले भाव आहेत त्या भावातही शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नफा मिळेल. आणि मग याचा उपाय काय आहे? याचा उपाय निविष्ठांची कॉस्ट कमी करणे, किंमत कमी करणे. ती तर आताच्या बाजार आधारित अर्थव्यवस्थेमध्ये आणि ज्यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणात कंपन्या रोज नवीन प्रकारचं काहीतरी काढतात आणि आपल्याकडे तर कसं आहे की शेवटी आपली सगळ्यांची मेंटॅलिटी ही अशी आहे की एका शेतकऱ्याने वापरलं की सगळे शेतकरी तेच वापरतात आणि मग त्यातनं आज त्या सगळ्या औषध निर्माण करणाऱ्या कंपन्या असतील, खत निर्माण करणारे, वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स तयार करणाऱ्या कंपन्या असतील, या सगळ्यांचा त्याच्यात फायदा होतो. शेतकऱ्याची कॉस्ट वाढते, पण उत्पादकता न वाढल्यामुळे अल्टिमेटली त्याला जो काही बाजारभाव मिळतो त्यातनं त्याला नफा उरत नाही, शेती फायद्याची होत नाही. आणि त्यातही ज्या ठिकाणी 70, 75, 80% शेतकरी हा छोटा शेतकरी आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे, ज्याची पैसा लावण्याची क्षमताच नाही आहे, अशा शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान हे सहन करावं लागतं. तो गरिबीतनं कधी बाहेरच येत नाही, तो कर्जाच्या विळख्यातनं कधी बाहेरच येत नाही. आणि म्हणून या सगळ्यावरचा उपाय हा नैसर्गिक शेती आहे, कारण जे निसर्गाने दिलंय, जे शेतीमध्येच आहे, ज्या गोष्टीला आपण वेस्ट समजून त्या ठिकाणी फेकून देतो, जाळून टाकतो, अशा सगळ्या गोष्टी या आपल्या शेतीच्या इनपुटमध्ये आपण परिवर्तित करू शकतो. त्याला आपण नॅचरल कार्बन वाढवण्याकरता, मायक्रोन्युट्रिएंट्स करता त्याच्यामध्ये आपण कन्व्हर्ट करू शकतो. अशा प्रकारची ही सगळी नैसर्गिक शेती जी आहे त्याची व्यवस्था ही उभी केली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की ईश्वराने व्यवस्था अशी उभी केली आहे की ज्यात nothing is waste, everything is wealth. अशा प्रकारे या सगळ्या ज्याला वेस्ट समजलं त्यातूनही एक आपण अशा प्रकारचं सायकल तयार करू शकतो की त्यातनं आपली इनपुट कॉस्ट ही कमी होणार आहे.